नमस्कार मित्रांनो, PRASAD PAKHWAJ या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आपली सध्या सुरू आहे ताल SERIES आणि आज त्याच्यातला डे थ्री आहे. तर आज आपण शिकणार आहोत ताल तेवरा. तर पाहूया. तेवरा हा अतिशय ताल सोपा आहे, त्याची आपण पहिले आधी माहिती समजून घेऊया. तर ताल तेवरा मात्रा सात, सम पहिल्या मात्रेवर, टाळी एक चार सहा, काल नाही, विभाग तीनचा एक दोन दोनच्या दोन. ह्या तालामध्ये काल आपल्याला नाही आहे. तर एकदा मी बोल सांगतो तुम्हाला आणि हातीवर टाळी घालून दाखवतो. धा दिन ता टिटक तक दिगन एक दोन तीन चार पाच सहा सात. धा दिन ता टिटक तक दिगन. तर आपण एकदा वाजवून बघूया. असा हा ताल आहे. तर आपण एकदा हातीवर एक पट दुप्पट घालून बघूया. धा दिन ता टिटक तग दिगन, धा दिन ता तिटक तग दिगन, धा दिन ता तिटक तग दिगन, धा दिन ता तिटक तग दिगन. ही या तालाची एक पट दुप्पट आहे. तर वाजवूनही बघूया एकदा. तर हा तेवरा ताल आहे, अतिशय सो-, सोपा व सुंदर ताल आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.